आपली माव आवडते का तुला?
नाही आवडती.
फिरायला कधी जायचं आपल्याला?
आता आता.
आता मी कामाला चाललो, उद्या सकाळी आपण फिरायला जाऊ. ओके?
आता जायचं.
बरं जाऊ आपण, आता जाऊ. तर आपली बेबी खेळते. बरं मला सांग, बेबी आवडते का तुला? आपली माव आवडते का तुला?
नाही आवडती.
हां, का ग?
नाही आवडती.
आपली माव का नाही आवडत?
नाही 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 नाही.
थांब थांब, इक इकडं माझ्या माझ्याकडे बघ. आपली माव का नाही आवडत तुला? का नाही आवडत? बघ किती किती छान आहे ना आपली माव.
मला म्हणती मला म्हणती दे पाणी.
होय, बघ तुझ्यापाशी आली ना माव.
तुला म्हणते उठ मांडीवर ना मला बसू दे.
हम्म, माव आली ना आपल्या जवळ. थांब थांब थांब, पडून पाहून पडून मग पडून मग ए, थांब
लाव लाव लाव.
<laughs> थांब माव, दोन मिनिट थांब. तू चिवला काही प्रश्न विचारायचे आहेत. अगं चिव माऊ, दोन मिनिट हा, दोन मिनिट. हम्म, चिव चिव हा चिव चिव, तुला पप्पा आवडतो का मम्मी? तू तुला कोण कोण आवडतं तुला?
Papa mummy.
दोघं आवडतात? होय. पप्पा ओरडती का मम्मा ओरडती?
पप्पा नाही ओरडत, मम्मी नाही ओरडत, बेबी नाही ओरडत.
तुला तुला स्कूलला जायला आवडतं का?
हा हा हा
आवडतं? तुला अभ्यास करायला आवडतो का? नाही आवडत. तुला खेळायला आवडतं का?
हा.
कोणासोबत खेळती तू?
दादा.
दादा, गोलू दादावर खेळती तू? होय. आणि तुला काय खायला आवडतं?
पा
हं?
पाव आवडती पाव.
पाव आवडते? ओके. चॉकलेट आवडते का तुला खायला?
चॉकलेट आवडती. धब धब.
होय. चॉकलेट नाही खायचे जास्त, पोटात पोटात बाव होतो आपल्या. हम्म.
मला चॉकलेट खायचं.
होय. आयो, बरं मला सांग ना चिऊ, ऐक की, तू तू ऐक ना, ऐक ना, पप्पा बरोबर फिरायला यायला आवडतं का तुला?
हा हा.
हम्म. ओके. तुझी केस किती मोठी झालेत ना. चिऊची केस अशी डोळ्यावर नाही येऊन द्यायची. तू चि तू बेबीला बेबीला म्हणा, बेबी शांत बस ना थोडा, आम्ही क्वेश्चन प्रश्न विचारतोय आम्ही तुला विचारू.
माझी मोठी.
बेबी बेबी बेबी, पापा आवडतं का तुला?
हा.
हम्म.
बेबी पप्पा आवडत.
बेबीला बेबीला कळत नाही आता, तिला बोलताच येत नाही. बर.
दात एक दात आले.
होय. बर मला सांग ना चिऊ, पप्पा ए
ते बोलतीय.
बर बाय बाय कर, बाय बाय कर.
Bye bye.
आम्ही परत दुसऱ्या दिवशी आम्ही परत क्वेश्चन आन्सर घेऊ. हा, okay, bye bye.
Bye bye.